नमस्कार, मी तेजश्री. आज बनवणार आहे उन्हाळा विशेष खमंग खुसखुशीत मस्त असे तोंडाची चव वाढवणारे थालीपीठ. कारण उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो, गरमही फार होतं, शरीराला थंडावाही मिळण्याची गरज असते. म्हणूनच आज भरपूर सारे वेगळे पदार्थ वापरून हे थालीपीठ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग लगेच या खमंग खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात अगोदर आपण चटणीची पूर्वतयारी करून घेऊयात. त्याकरिता 12 ते 15 काश्मीरी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता. 4 ते 5 चिंचा साफ करून घ्यायच्या आहेत, त्यामधील संपूर्ण कचरा काढून टाकायचा आहे. आता हे दोनही साहित्य कोमट पाण्यामध्ये भिजत घालूयात. यामुळे ते पटकन सॉफ्ट होईल आणि व्यवस्थित असे मिक्सरला दळले जातील. आता घेऊयात 1 वाटी फुटाण्याचं डाळवं. आपण ही थालीपीठांची पूर्वतयारी करतोय. तुमच्याकडे जर या पद्धतीचं डाळवं नसेल तर तुम्ही बेसन पीठही वापरू शकता. पण तुम्हाला माहिती आहे का, हे फुटाण्याचं डाळवं आहे ना, शरीर थंड ठेवण्याकरिता खूपच मदत करतं. बरेच जण या डाळवांच्या पिठापासून म्हणजे सत्तूच्या पिठापासून सरबतही उन्हाळ्यामध्ये बनवून पितात. आपलं सत्तूचं पीठ म्हणजेच डाळव्यांचं पीठ तयार झालेलं आहे. हे लगेच एखाद्या मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये काढून घेऊयात. अगोदर सांगितल्याप्रमाणे हे जर तुम्हाला वापरायचं नसेल तर रेग्युलरचं बेसन पीठ वापरलं तरीही चालेल. 1 कप घेऊयात ज्वारीचं पीठ. ज्वारीमध्ये भरपूर सारं फायबर असतं, यामुळे वजन आणि साखर देखील नियंत्रित राहते. आता या दोन्ही पिठांमध्ये तसा तर चिकटपणा नसतो, म्हणूनच आपल्या थालीपीठांना बाइंडिंग येण्याकरिता फक्त अर्धा कप गव्हाचं पीठ घालायचंय. सोबतच घेऊयात एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा. आपण आज या थालीपीठांमध्ये जेवढे काही पदार्थ घालतोय ना, ते संपूर्णच पदार्थ शरीर थंड ठेवण्याकरिता फायदेशीर आहेत. आता घेतली आहे एक कैरी, हिची साल पूर्णतः काढून टाकली आणि किसणीने खसाखसा किसून घेतलं. अगदी मस्त असा लांबसडक किस आपला तयार झालाय. साधारणतः हा किस 1 वाटी इतका भरलाय. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मी या ठिकाणी तोतापुरी कैरी घेतली होती, ती थोडीशी चवीला कमी आंबट असते. आता वाटण बनवून घेऊया. तर त्याकरिता 10-12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, 1 चमचा धने, 1 चमचा बडीशोप आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात. यांची मी थोडीशी जाडसर पेस्ट बनवून घेतली. हे वाटणही बाउलमध्येच टाकलं. आता भरपूर सारी किंवा आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर, थालीपीठाला रंग छान येण्याकरिता पाव चमचा हळद आणि 2 चिमूट हिंग.
आता हे संपूर्ण साहित्य सुरुवातीला असंच कोरडं मिक्स करून घ्यायचंय. यामुळे आपल्याला पिठात पाणी किती घालायचं याचा अंदाज येईल, कारण यामध्ये आपण कांदा घातलाय, कैरी किसून घातली आहे. कैरीला आणि कांद्याला दोन्हींना पाणी सुटतं. मग अशातच आपण पाणी जर जास्त घातलं तर आपलं मिश्रण जास्तच सैलसरही होऊ शकतं. आता गरजेनुसार थोडं थोडं करत पाणी घालायचंय आणि ना जास्तच घट्टसर ना जास्त सैलसर असं मध्यम स्वरूपाचं आपलं थालीपीठाचं पीठ या ठिकाणी व्यवस्थितरित्या मळून घ्यायचंय, भिजवून घ्यायचंय. तर बघा, आपल्याला अशा स्वरूपाचा या ठिकाणी हलकासा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. सुरुवातीला जर जास्त सैलसर बनवून घेतला तर याला नंतर पाणीही सुटू शकतं. लगेच थालीपीठ बनवायला घेऊयात. त्याकरिता एक पोळपाट घेतला, यावर एक सुती रुमाल हलकासा आंबट ओला करून म्हणजेच ओलसर रुमाल हातावरच घट्टसर पिळून अंथरवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे थालीपीठ आपल्या रुमालाला चिकटणार नाही आणि हे व्यवस्थित तव्यावर टाकता देखील येईल. पुन्हा एकदा अगदी जरासं यावर पाणी शिंपडलं. आता चपातीच्या उंड्यापेक्षा जरासा मोठा उंडा घ्यायचा आहे. हातावर थोडासा सुरुवातीला गोल करून घ्यायचा, यामुळे आपलं थालीपीठही व्यवस्थितरित्या गोल थापता येतं, थालीपीठांना चिरा जात नाही. आता हात थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने फक्त बोटांच्या मदतीने हे पीठ पुढं पुढं ढकलत चालायचंय, व्यवस्थित पसरवत चालायचंय. बघा, अगदी मस्त असं गोल गरगरीत मध्यम जाडीचं आपलं हे थालीपीठ तयार होतं. तुम्हाला जर पीठ हाताला चिकटतंय असं वाटलं तर त्यावेळेला हात पुन्हा एकदा पाण्यामध्ये बुडवून घेऊ शकता. याला 5 ते 6 होल करून घेऊयात, ज्यामुळे आपलं थालीपीठ आतपर्यंत खमंग भाजलं तर जाईलच, पण त्यासोबत यामध्ये तेल देखील टाकता येईल. थोडेसे वरून पांढरे तीळ लावले, हे लावणं पूर्णतः ऑप्शनल आहे. आता यावेळेला लगेचच मी तवा गरम करण्याकरिता अगोदरच ठेवलेला होता. तवा माझा कडकडीत गरम आहे, त्यावर अगदी थोडंसं तेल घातलं आणि लगेच कापडासकटच हे थालीपीठ उचलून या पद्धतीने तव्यावर घालायचं. कापड वरचेवर अलगद उचलून घ्यायचं. अगदी मस्त सहजरित्या आपलं हे थालीपीठ तव्यावर टाकलं गेलं. आता हे जे होल होते ना त्यामधून तेल सोडायचे आणि यावर झाकण ठेवायचे. यावेळेला गॅसची फ्लेम मध्यम ठेवा. झाकण ठेवल्यामुळे आपलं थालीपीठ आतपर्यंत खमंग भाजलं गेलंय. 1 ते 1.5 मिनिटाकरिता वाफ काढून झाल्यानंतर झाकण खोलूयात आणि लगेचच हे थालीपीठ पलटवून दुसऱ्या साईडने देखील अशाच पद्धतीने भाजून घेऊयात. बघा काय मस्त खमंग रंग आलाय. सेम पद्धतीने मध्यमच गॅसवर दुसऱ्याही साईडने भाजून घेतलं. अगदी खमंग खुसखुशीत आपलं कैरीचं शरीराला थंडावा देणारं थालीपीठ तयार झालंय. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. हे थालीपीठ फारच गरम आहे, त्यामुळे हे एखाद्या जाळीवर किंवा या पद्धतीच्या टोपल्यामध्ये ठेवायचे. यामुळे थालीपीठ लवकर नरम न पडता छान असे खुसखुशीत राहता. सेम पद्धतीने आणखी एक थालीपीठ थापून घेतलंय. अगदी साधी, सरळ आणि सोपी पद्धत आहे. लहान मुलांनाच कशाला, म्हाताऱ्या माणसांना, मोठ्या माणसांना देखील नक्की आवडेल. रात्रीच्या जेवणामध्ये स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तर तुम्ही हा मेनू नक्की ट्राय करून बघू शकता.
यासाठी ना जास्त कोणतंही साहित्य लागतं ना जास्त फाफट पसारा करावा लागतो. अगदी भांडे देखील फारच कमी निघतात. बघा, सेम पद्धतीने आणखी एक थालीपीठ खमंग असं भाजून घेतलंय. काय मस्त रंग आलेला आहे, खुसखुशीत दिसतंय. अगदी अशाच पद्धतीने 4 ते 5 थालीपीठ मी पटापट बनवून घेतले. तयार झालेले थालीपीठ तुम्ही लोणच्यासोबत, एखाद्या चटणीसोबत, कढीसोबत किंवा दह्यासोबतही सर्व करू शकता. पण मी आज एकदम वेगळ्या पद्धतीची टँगी फ्लेवरची चटणी बनवतीये. त्याकरिता मग अशी भिजत ठेवलेली लाल मिरची आणि चिंच देखील व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. दोनही साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. गरज वाटल्यास हेच पाणी थोडंसं वापरूयात. या काश्मीरी मिरच्या जास्तच तिखट नसतात, परंतु यामुळे रंग फार छान येतो. हे मिरच्या भिजवलेलं पाणी आपल्याला नंतर देखील वापरायचं आहे. जर शिल्लक राहिलं तर तुम्ही झाडांना देखील वापरू शकता. आता गॅसवर एक कढाई ठेवली. कढाईमध्ये 3 मोठे चमचे तेल घातलं, कारण ही मिरची आपल्याला जास्त काळापर्यंत टिकवायची आहे. अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान अशी तडतडली गेली की अर्धा चमचा जिरेही घालूयात. 1 चमचा कलोंजी घालूयात. ही तुम्हाला कोणत्याही मसाल्याच्या दुकानामध्ये सहजतेने मिळेल. अर्धा चमचा बडीशोप आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालूयात. आता हे संपूर्ण साहित्य छान असं तेल सुटेपर्यंत किंवा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचंय. तर बघा, आपल्या या कांद्याला छान असा डार्क गुलाबीसर रंग आलेला आहे. व्यवस्थित असा कांदा सॉफ्ट झालाय, परतला गेलाय. लगेच 1 वाटी साधारणतः 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले लालबुंद टोमॅटो घातले. हे टोमॅटो देखील छान असे सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचे. त्याकरिता यावर चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो. मस्तच अगदी जराशा वेळामध्येच आपला टोमॅटो देखील छान असा सॉफ्ट झालाय. लगेचच 15 ते 20 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालूयात. या देखील तेलामध्ये खमंग अशा परतवून घेऊ. खरं तर लसूण घालायचं मी विसरून गेले होते. हा लसूण तुम्ही फोडणीत देखील सुरुवातीलाच घालू शकता. लसूण परतला गेला की संपूर्ण साहित्य व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता सर्वात शेवटी तयार करून घेतलेली मिरची आणि चिंचाची पेस्टही घालायची आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित अगदी हलकसं परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यमच असू द्यात. बघा, आपले संपूर्ण साहित्य कढाईपासून सेपरेट सुटायला लागलेले आहेत, अगदी व्यवस्थितरित्या परतले गेलेले आहेत. आता यावेळेला मगाशी जे चिंच भिजवलेलं पाणी होतं ना, तेच यामध्ये घालायचंय आणि पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित शिजवून घेतलंय. टेस्ट बॅलन्स करण्याकरिता अगदी जर असा गुळाचा खडाही घातलाय, ज्यामुळे आपली ही चटणी छान अशी चटपटीत फ्लेवरची तयार होईल. झाकण ठेवून लगेचच छान अशी शिजवून घेऊया तेल सुटेपर्यंत. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघतीये, आपल्या या चटणीला बघा अगदी हलकसं तेल सुटायला लागलंय. यातील संपूर्ण पाणी आटलं गेलंय. चटपटीत फ्लेवरची आपली ही चटणी तयार झाली आहे. तयार झालेली चटणी तुम्ही फक्त थालीपीठांसोबतच नाही तर भाकरीसोबतही सर्व करू शकता. अगदी जेवणाची लज्जतच वाढवेल. तयार झालेली रात्रीच्या जेवणातील थाळी लगेचच सर्व करायला घेऊयात.
खमंग खुसखुशीत शरीराला थंडावा देणारं आपलं कैरीचं थालीपीठ आणि चटपटीत चटणी तयार झाली आहे. गरमागरम खाऊन बघते. तयार झालेले खमंग खुसखुशीत थालीपीठ
खूपच चविष्ट झाले आहेत. अगदी म्हणतात ना ते तोंडात जाताच विरघळणारे, अगदी त्याच पद्धतीचे झाले आहेत, कारण आपण यामध्ये डाळवं वापरलेलं होतं. डाळवं हे शरीराला थंडावाही देतं, पौष्टिकही आहे आणि त्यामुळेच हे थालीपीठ खूप छान असे खुसखुशीत देखील झालेले आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि यानंतर तुम्हाला कोणते व्हिडिओज बघायला आवडतील, कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील हे देखील कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.